डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील शेवटचे सहा दिवस. मित्रांनो, एक डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या दिल्लीतील निवासस्थानी बुद्धिस्ट आर्ट प्रदर्शनाला नानकचंद रत्तू आणि ज्येष्ठ समाजसेवक सोहनलाल शास्त्री यांच्यासोबत भेट दिली. यानंतर धर्मगुरू दलाई लामा यांचा सत्कार सोहळ्यालाही ते उपस्थित होते. दोन डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी हे ग्रंथ मी जिवंत असतानाच प्रकाशित होतील ना, असा प्रश्न डॉक्टर बाबासाहेबांनी त्यांच्या सहाय्यक रत्तू यांना ते लिहित असलेल्या ग्रंथाबद्दल विचारला. कदाचित पुढे येणाऱ्या निर्वाणाची त्यांना चाहूल लागली होती. तीन डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे जे लिहिलं होतं त्यांनी ते सर्व टाईप केलं. त्या दिवशी ते त्यांच्या आजारी माळ्याला पाहायला गेले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्या घरी पाहून तो माळी ढसाढसा रडू लागला. त्याचे सांत्वन करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की रडू नकोस, आज ना उद्या आपल्याला जावंच लागणार आहे, मरण कोणालाही चुकलं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यापूर्वी कधीही निर्वाणाची भाषा केली नव्हती, त्यामुळे त्यांच्या तोंडून अशी वाक्य ऐकल्याने साऱ्यांनाच आश्चर्य वाटलं. मित्रांनो, चार डिसेंबर एकोणीसशे छप्पन डॉक्टर बाबासाहेबांनी त्यांनी लिहिलेल्या अनेक मजकूर आणि लेखांवर स्वाक्षरी केली. तसंच त्यांनी आचार्य आत्रे आणि एस एम जोशी यांना पत्र लिहिले. या दिवशी त्यांनी रिपब्लिकन पक्षाचं ध्येय हा पंधरा पानाचा लेखही लिहिला. पाच डिसेंबर एकोणीसशे छप्पनचा दिवस उजाडला. प्रकृती अत्यंत खालावलेली असूनही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि मार्क्स या ग्रंथाचा काही भाग लिहिला. दिवसभर बाबासाहेब झोपूनच होते. शेवटी संध्याकाळी रत्तू यांनी बाबासाहेबांना जेवणाचा आग्रह केला. त्यांनी सुरुवातीला नकार दिला, मात्र रत्तू यांनी आग्रह केल्यामुळे ते जेवणासाठी ड्रॉइंग रूममध्ये जेवणाच्या खोलीत जायला निघाले. आणि ड्रॉइंग रूममध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जमवलेली ग्रंथसंपदा होती. बाबासाहेबांनी अत्यंत प्रेमाने त्या सर्व पुस्तकांकडे पाहिलं. त्यातली काही पुस्तकं त्यांनी रत्तू यांच्या हातात दिली. रत्तू यांच्या आग्रहामुळे त्यांनी दोन घास खाल्ले. त्यानंतर ते परत ड्रॉइंग रूममध्ये पुस्तकाजवळ बसले. तिथून उठताना ते जोरात चल उठाले कबीरा तेरा भवसागर डेरा हा दोहा मोठ्याने बोलू लागले. यानंतर बिछाण्यावर झोपताना त्यांनी टेबलाजवळ असलेली पुस्तकं चाळली आणि अत्रे आणि जोशी यांना लिहिलेली पत्र पुन्हा वाचली. त्यानंतर ते झोपी गेले. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन. अशा प्रकारे या महामानवाच्या आयुष्यात पाच डिसेंबरला शेवटचा सूर्य उगवला. सहा तारखेला रात्री बारा वाजेपर्यंत वाचन केल्यानंतर ते झोपले. सहा तारखेला झोपेतच त्यांच्या जीवनाची प्राणज्योत मावळली आणि त्यानंतर त्यांचे पार्थिव मुंबईला राजगृहावर म्हणजेच दादर येथे आणण्यात आले. शिवाजी पार्क येथील समुद्रकिनारी असलेल्या हिंदू स्मशानभूमीमध्ये सात डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी बारा लाख अनुयायांसमक्ष त्यांच्यावर बौद्ध पद्धतीने अंतिम संस्कार करण्यात आला. त्यावेळी हिंदू स्मशानभूमी एवढीच त्या जागेची ओळख होती. काही वर्षांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र आस्थीवर चैत्य उभारण्यात आले.